राज्यात एसटी प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. कमी दरात राज्यातील कानाकोपऱ्यात पोहोचण्यासाठी एसटीचा पर्याय उत्तम मानला जातोय. एसटी प्रवासावेळी सुट्ट्या पैशांवरून कंडक्टरसोबत वाद आता सर्वसाधारण बाब झाले. तिकिटासाठी सुट्टे पैसे नसतील तर अनेक प्रवासी कंडक्टरसोबत हुज्जत घालताना दिसतात. पण आता हा वाद कायमचाच मिटणार आहे. एसटी महामंडळानं या संदर्भात मोठा निर्णय घेत प्रवाशांना गुड news दिले. प्रवाशांच्या तक्रारी आणि वाहकांना होणारा त्रास याची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दखल घेतली. या संदर्भात त्यांनी प्रशासनाला सूचना केल्या. सुट्ट्या पैशावरून वाहक आणि प्रवाशांच्या मध्ये वाद होऊ नये यासाठी एसटीने प्रवाशांना UPI पेमेंटद्वारे तिकीट काढण्याचं आवाहन केलं. या आव्हानाला प्रवाशांचा भरघोस प्रतिसादही मिळतोय. मागील काही दिवसांपासून UPI पेमेंटद्वारे मिळणारं उत्पन्न हे दुपटीनं वाढलंय. याबरोबरच महामंडळानं परिपत्रक काढून वाहकांना कर्तव्यावरती जाण्यापूर्वी अग्रधन रकमेमध्ये 100 रुपयांपर्यंत सुट्टे पैसे देण्याचे निर्देश स्थानिक प्रशासनाला दिले. त्यामुळे वाहक आणि प्रवासी यांच्यातील सुट्ट्या पैशावरून होणारे वाद हे टाळले जाऊ शकतात. एसटी महामंडळानं प्रत्येक वाहकाकडे अँड्रॉइड इलेक्ट्रॉनिक तिकीट हे इश्यू मशीन दिलं आहे. या मशीनच्या माध्यमातून UPI पेमेंटद्वारे तिकीट काढलं जाऊ शकतं. यामुळे प्रवाशांनी तिकीट काढताना या UPI पेमेंटचा वापर केल्यास सुट्ट्या पैशामुळे होणारे वाद टाळता येतील, अशा सूचना मंत्री सरनाईक यांनी केल्यात. यानुसार महामंडळानं UPI payment वाढवण्याचाही प्रयत्न केला. गेल्या काही दिवसांमध्ये UPI पेमेंटद्वारे तिकीट काढणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत प्रचंड वाढ झाली असून मागील काही दिवसांच्या तुलनेमध्ये UPI पेमेंटद्वारे मिळणारे उत्पन्न हे दुपटीनं वाढलं गेलंय. एका परिपत्रकाद्वारे या संदर्भात सूचनाही देण्यात आल्या. त्यानुसार वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी अग्रधन म्हणून सुट्टे पैसे देण्यात यावेत, अशा सूचना महामंडळानं स्थानिक प्रशासनाला दिल्यात. भविष्यात वाहक आणि प्रवासी यांच्यामध्ये सुट्ट्या पैशावरून वाद हा उद्भवणार नाही याची काळजी महामंडळानं घ्यावी, अशी सूचना देखील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे.